आता दोन तीन शर्ट राहिले तेवढी इकायची, छकडा घ्यायचा आणि परत जरशा लावायची जोपर्यंत नंबर येत नाही तोपर्यंत.
हा.
आहे तोवर इकायची, परत जरशा इकायच्या, बैल नाही इकायचा.
पण बैल नाही विकायचा. शर्ट इकली आता, शर्ट सगळी इकली थोडक्यात. नाद आहे. किती खर्च केला आतापर्यंत अड्ड्यावर?
तरी बरंच गेलं असतील ना, लाख दीड लाख गेला असतील.
लाख दीड लाख. मग बैल इकून टाकाय दोन लाखाचा ते.
का करायचं, इकायचं नाही.
का?
एकदा त्या बैलाची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय काय त्याला बैल जोड मिळाल्याशिवाय.
मग आता घरचे वैतागत असतील.
तर वैताग की वैतागणार.
हा, काय म्हणते ते?
आता पैसे खर्च करतोय म्हणल्यावर शिर्डी पण काय वैतागणार.
शर्ट इकून आणताय?
हा त्याला काय
गाडी बांधून पळवायची, वासरू मोकळं पळायला पाहिजे.
अहो नाही, त्याला बैल लागतो. इद्रा आहे बैल आमचा थोडासा इद्रा म्हणजे तंबन आता आला शांत
गपकिरे.
नाद पहिल्यापासून ना?
नाही. अहो काय झालं माहिती आहे का, बैल अधिकार मागितला साठ हजाराला चाळीस हजाराला दिला मला पन्नास आलं पाहिजे.
हा हां
परत काय झालं, हा परत म्हणलं बैल ऐंशी हजाराला मागितलं, म्हणलं लाख आलं पाहिजे त्याला.
हम्म.
आणि असं करत करत ती बैल राहिला. आता दोन लाखाला मागते पण तरी बी देत नाही.
देत नाही.
आता द्यायची इच्छा होईल का?
नाही देत, नाही तर देत आता तर उलटा का नाही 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 बैलाला काय होत नाही, बैलाला नाद आहे, आपल्याला नाद नाही, त्याला नाद आहे.
हा, अहो, एकदा राहिलेली वस्तू द्यायला
मग त्याचा इच्छा पुरी करायची.
बैलाला नाद आहे पळायचा.
बैलाचा नाद आहे पण त्याची इच्छा पुरी करायची.
तुम्हाला नाद नाही म्हणायचं, त्या बैलाच्या नादासाठी तुम्ही पळवता.
आपल्याला नाद नाही पण बैलाला नाद आहे, त्याची इच्छा पुरी करायची.
एका अड्ड्याला किती येते खर्च?
तरी चार पाच हजार रुपये येते खर्च, गाडी भाडं ही सगळं पोरं फिरं काय करायचं तेव्हा.
मग काय करता न तुम्ही करता काय?
काय नाही, आपले गुरं आहे ती शिरणी मेंढरं इकायची, दोन चार शिरणी घेऊन यायचं, त्याला काय एवढं यायचं.
हम्म. विकायची दोनशे शर्ट.
काय करड इकली की तीच की दोन करड बोकडं इकली की काम
चला, पण बोकड संपायचे ह्या नादात.
मग आता संपत आली तीच,
किती किती राहिली ती?
अजून सात आठ आहे ती, आहे ती अजून सात आठ आहे ती, तेवढी संपूस
सतड आहे ती का?
पण ह्या दिवसात आता पाणी आहे का?
तर पाणी नाही वाट नाही, पाणी नाही आलं,
चाललंय का आता आमच्या इकडून पाणी आता? हा,
अं, किती बैल आहे तुमच्याकडं?
नाही पाणी आलं. दोन आहे ते
गपकिरा
कुठली कुठली?
राजन सरजा.
राजन सरजा.
हां
शंभूचं काय झालं म्हणला?
हा शंभू नाव ठेवलं आणि ते पोटातच मेलं वास.
शंभूचं काय झालं? म्हणजे आधीच ठेवलेलं तुम्हाला माहित होतं ब- बैल होणार.
अहो शंभर टक्के सिमेंट भरलं होतं ना, ते सांगितलं डॉक्टरनं खोंडच होणार.
होय. मग आता घरचे वैतागत असतील.
तर वैताग की वैतागणार.
हा, काय म्हणते ती?
आता पैसे खर्च करतोय म्हणल्यावर शिर्डी पण काय वैतागणार.
शर्ट विकून आणताय?
हा त्याला काय
मग त्याला बैल भेटतोय का नाही तुम्हाला मग पायऱ्याला?
नाही, बैलच भेटेना व बैल भेटल्यामुळं मग असली बारक्या खोंडा संग टाकायचं आपली.
मग घरचे. होय.
हा जोर आपला घरचा वा साज होत नाही का नाही तोपर्यंत
हम्म. अं, मिळून माणसं मिसळून घेत नाही ती बरं का?
नाही नाही घेते ती काय काय आहे प्रमाणे, पण काय काय
न पण बैल द्यायचा म्हणला की लांब जा म्हणते ती.
हा तेवढं आहेच खरं.
त्यांचा बैल द्या म्हणलं का नाही बाबा पायऱ्याला तर काय म्हणते ती?
नाही तीच म्हणते ती वायदे मागते ती काय काय लोक
फिरवून जेवढी फिरवून
वायदी कोणी मागितली तुम्हाला?
नाही, कमीत कमी म्हणते ती गाडीचा खर्च तरी दिला पाहिजे,
सकाळी त्या कालवणात सकाळी असं घातली त्याला.
मग
पोरं येते त्यांना चहा पाण्याला द्यायला
गाडीचा खर्च, मग आता तुमच्या गाडीचा खर्च तुम्हाला नाही आणि गाडीचा खर्च त्यांचा कुठं द्यायचा?
ते नाहीच, पण तरी बी आपल्याला नाद आहे म्हणल्यावर
म्हणजे त्याला बैल चांगला भेटत नाही.
हा, बैल जोपर्यंत त्याची म्हणजे तो माघार सरत नाही तोपर्यंत त्याला ऐकायचं.
हा, पण आपल्याकडे पैसे संपल्यावर मग
आहे तोवर ऐकायचे, बरं जरशा ऐकायच्या.
पण बैल नाही विकायचा.
बैल नाही ऐकायचं.
शर्ट इकली आता, शर्ट सगळी इकली थोडक्यात सात आठ राहिली.
अजून दोन तीन शेरड्या म्हणजे दोन जरशा ऐकायच्या, पण त्याचा नाद पुरा करायचा.
हा, नाव काय तुमचं?
विलास बाबा करीत.
विलास बाबा करे. आयला नाद लय लागला तुम्हाला या बैलामुळं.
लागलं तर काय करायचं, लागल्या म्हणजे बैलाला जास्त नाद आपल्यापेक्षा.
तुम्हाला कसं कळतंय बैलाला नाद आहे?
अहो ते बैलचा नुसतं आड्यावर न्यायचा म्हणलं ऑटोमॅटिक गाडी जाऊन बसतोय, पळायला गेलं तरी निभार सुटतोय.
हा, कुठला बैल आहे? चांगला बैल आहे की राव. दोनला मागितला होय.
दोनदा मग
आता कसं आणलाय, वाहनात आणलाय का आपलं?
घ्या वाहनात आणलं.
ह्याच होय, टाकून आणला यांनी.
हम्म. हम्म, तिने आणलं.
सरजा नाव आहे होय.
सर्जन.
आमच्या सरजासारखं दिसते राव. हा? मारत मारत नाही तुम्ही. या की इकडे बघू, जवळ ये, मारल जवळ ये की.
नाही नाही नाही, मारा बिरत नाही. हा? नाही मारा बिरत नाही, काय नाही, लय शांत, लय शांत, लात नाही फिट नाही काय नाही, तेवढ्या बाबतीत लय भारी.
हा, मग पायऱ्याच कसं नियोजन करता काय?
त्या पायऱ्याचं काय असं बारकी बैल टाकते, मोठी देत नाही ती म्हणल्यावर.
बारकी आदत टाकायची होय.
हा देत टाकायची.
हम्म, मग ही घातलाय, स्टाफ घातलाय म्हणलं मग मारते काय?
टाप घातलाय म्हणजे खाली मान घातलं की पळत सुटतोय लगेच.
हा
टाप काढले की त्याला वाटते आता पळायचंय आपल्याला, त्यामुळे टाप घालून आणतो.
हा, होय. कुणा सांगाय पायरा आज?
आज डॉक्टर संकट आहे.
डॉक्टरच्या बायला बरोबर होय.
हा,
त्या दिवशी कुठं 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 पळाय डॉक्टरच्या बायला बरोबर?
दातवाडीत पळाला की.
हम्म, लय अडचण पायरीला.
पायऱ्यालाच लय अडचण आहे.
हम्म, जरशे ठेवत नाही तुम्ही.
जरा शट व्हायच्याच नाही तर ह्याच्या ह्याचा नाद पुरा केल्याशिवाय
नाद आहे तुम्हाला या दारूचा आहे का?
तर नाद नाही नाही, तसला काही नाद नाही.
दारूचा नाद आहे का? मग नाद कशाचा आहे? बैलाचा.
नाद का आता बैलाचा नाद आहे म्हणल्यावर आता त्याला पुरा केला पाहिजे.
दारूचा नाद बरा का बैलाचा नाद बरा?
अहो, बैलाचा नाद बारा, दारूचा काय करायचं आहे?
हम्म, पण या- याच्यात यश आलं तर बरं, नाही तर परत अडचणीचा विषय आहे. काय लोक म्हणते.
काय नाही, जोपर्यंत बैल आपल्याला साथ देते तर त्याची इच्छा आहे तर आपण हे करायचं.
बर, तुमचा नंबर सांगा की.
त्र्याहत्तर सत्याऐंशी चौऱ्याऐंशी शहात्तर झिरो एक.
हा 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 बर, अं, दुसरा आहे का आता?
आता दुसरा आहे.
हम्म, काय वैरण बिरण कसे, पाणी बिणी आहे का नाही काय?
नाही, पाणी नाही हो गावाकडे.
हम्म,
पाणी घ्यावं लागते पन्नास रुपये टँकर आपल्या त्या बॅलरने.
पण बेलर ना गडी अं, कितीला मागितला तुम्हाला पहिल्यांदा?
पहिल्यांदा पहिल्यांदा मागितला साठ हजाराला, दिला नाही.
हा
परत मागितला ऐंशी हजाराला, आणि आता नंतर डायरेक्ट आम्ही ह्यालाच काढला.
हा,
आता या बघून माणसं मागते दोन लाखाला, दोन लाखाला मागते.
दोन लाख मागते ते. हम्म, दिला पाहिजे हो, आपल्यासारख्याचा नाद आहे का ह्यो?
नाही नाही, बैलाला नाद आहे हो आपल्यापेक्षा.
बर,
हा, त्याची इच्छा केली पाहिजे ना पुरी.
ओके. कुठल्या खांदी पळते?
दोन्ही खाली पळते.
दोन्ही खांदी. बाहेरनं पळते का?
पळते.
बाहेरनं पण पळते होय.
पळते पळते.
पण अं, पायरीच्या चक्र आहे का तुमचं?
नाही, शेकडा नसल्यानं गोंधळ झाला.
चक्र पण नाही होय.
नाही.
मग शिकवलं कसा?
असंच कोणा गावल त्याच.
असंच आयला मग एक काम करा की दोन लाखाचा बैल दोन लाखाला जर समजा मागीला इकून टाकायचा, परत एखादा दुसरं शंभू अजून कोण आहे की मग त्याला मग करिअर म्हणजे छकडे बिकडे घेऊन मस्त.
नाही की दुसरा आहे. दुसरा राजा आहे की बारका झाला गेला दुसरा. आता घ्यायचंच की हळूहळू.
नाही पण हे ह्याला एकाला काय हो.
नाही, आता दोन तीन शरीर राहिले तेवढी इकायची, छकडा घ्यायचा आणि परत जरशा लावायची जोपर्यंत नंबर येत नाही तोपर्यंत.
हा बर, जर शाईकीन पण नाद नाही बोलले पण का.
नाही नाही, तेवढं करायचं, बैलाचा नाद पुरा करायचा, कारण त्याची इच्छा आहे ना, आपली नाही, त्याची इच्छा आहे.
ओके, त्याची इच्छा आहे.
तो बघा राजासारखा माणूस आहे, मारत नाही काय नाही,
आणि दुसरं झालं अजिबात प- बारक्या पोराशी मारत नाही,
बारक्यानं कोणालाच मारत नाही.
बाल मारत पळते या
पळायला काय, त्याला जोड मिळाला ना, बघा त्याची गंमत.
म्हणजे जोड देत नाही लोक.
हा, जोड देत.
नंबर सांगा एकदा डबल एकदा.
त्र्याहत्तर सत्याऐंशी चौऱ्याऐंशी शहात्तर झिरो एक.
हम्म ओके मित्रांनो बघू शकता गरीबाचा बैल आहे आणि पहिरं भेटत नाही तर किंवा एक छकड नाही त्यांच्याकडे. एकशे करोड विकून प्रत्येक मैदानात ते बैल आणतात आहे का नाही? एका करोड ऐकल्याशिवाय बैल नाहीत.
हा, बरोबर आहे, येत नाही.
तर चांगला बैल पळतोय, कॉन्टॅक्ट करू शकता.